आणि ज्या चारशे खासदारामध्ये आपले रामभाऊ सातपुते असतील सातभाऊ रामभाऊ सातपुते असतील आपल्याला त्यांना फार मोठ्या संख्येने त्यांना निवडून द्यायचं आहे. प्रत्येकाने विचार करायचा आहे. रामभाऊंना जर आपण पाठवलं मगाशी ते म्हणाले की तुमचे काही प्रश्न असू द्या मी तुमच्या बरोबर आहे मी दिल्लीत गेल्यानंतर तुमच्या प्रश्नाला वाचा फोडणार आहे. खरं म्हणजे असं कोणी सांगत नाही परंतु आपले उमेदवार आहेत त्यांना ते तरुण तडफदार आहेत त्यांना संपूर्ण समाजाच्या इतर समाजाच्या जाणीव आहे की समाजाचे प्रश्न काय असतात. खरं म्हणजे या ठिकाणी मला आवर्जून सांगावं असं वाटतंय की मोदी साहेबांचं हे इलेक्शन आहे मोदी साहेबांचे हात बलकट करायचे आहे आणि बलकट याच्यासाठी करायचं आहे की मोदी साहेबांनी जागतिक नेतृत्व करावं त्याच्यासाठी आपल्याला सातपुते साहेबांना निवडून द्यायचं आहे. जर आपण चारशे खासदार निवडून दिले तर निश्चित आपले मोदी साहेब जगातलं नेतृत्व करतील. आज आपल्याला कल्पना आहे मोदी साहेबांनी किती अनेक गोष्टी आपल्यासाठी इथं करून दिलेल्या आहेत. तुम्हाला सांगतो सामाजिक आर्थिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये फार मोठा बदल झालेला आहे. ह्या दहा वर्षामध्ये एवढा बदल घडला नव्हता तेवढा बदल ह्या दहा वर्षात घडलेला आहे. तुम्हाला सांगतो शेतकऱ्यांसाठी जनधन योजना काढली. अठ्ठेचाळीस कोटी लोकांची अकाउंट उघडली गेली. अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना त्यांना मानधन मिळायला लागलं. प्र शेतकऱ्यांना प्रत्येक वेळेस प्रत्येक वर्षी सहा हजार रुपये केंद्र शासनाकडनं मिळतं आणि सहा हजार रुपये महाराष्ट्र शासनाकडे मिळते. आज त्यांचा जो आर्थिक प्रश्न होता शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांचे तीस हजार कोटी कर्ज माफ केलेलं आहे. ह्या कोणी केलं आहे तर मोदी सरकारने. कोणी केलं आहे तर महाराष्ट्राचे शासन माननीय नरेंद्र मो माननीय आपले फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आणि आपले मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी खरं म्हणजे मोठं धार धैर्य केलं आणि आपल्या ज्या शेतकऱ्यांना कसा सहारा मिळेल त्यांना कसं त्यांचं उपजीविका जर कुठे एखादं एखादा अवकाळी पाऊस पडला एखादं संकट आलं तर त्यांना शेतकऱ्यांना विमा योजना चालू केलेली आहे. विना विमा योजनेमधनं त्या शेतकऱ्यांचं नुकसान भरपाई मिळत असते. खरं म्हणजे आपल्या संपूर्ण भारताच्या जे आपले जे आपले गोरगरीब आहेत वंचित आहेत ज्यांना हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी पैसे नसतात उपचारासाठी पैसे मिळत नसतात त्यांना आयुष्यमान भारत या या हेडखाली आयुष्यमान भारत या योजनेखाली पाच लाख रुपये प्रत्येक घरामध्ये त्यांनी दिलेला आहे. प्रत्येक घरटी त्यांनी पाच लाख रुपये ज्यांना खर्च करण्याची मेडिकलमध्ये आरोग्यासाठी ज्यांच्याकडे ऐपत नसेल अशा प्रत्येक घरामध्ये त्यांनी पाच लाख रुपयाचं खरं म्हणजे अनुदान द्यायला सुरुवात केलेली आहे. आज महिलांसाठी महिलांसाठी होणारा अत्याचार खरं म्हणजे या महिलांवर आज देशामध्ये फार मोठ्या प्रमाणात अत्याचार होतो. त्यांच्यावर बलात्कार होतात खुनाच्या केसेस होतात परंतु त्याचा निर्णय लागत नाही. परंतु आज आपला आज आपल्या शासनाने केंद्र शासनाने महाराष्ट्र शासनाने एक शक्ती कायदा काढला आहे फास्ट ट्रॅक कोर्ट काढलेला आहे. त्याच्या माध्यमातून जो जो काय आपल्या महिलांवर अन्याय होतो तो अन्याय दूर करण्यासाठी त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी त्या अन्यायाला न्याय देण्यासाठी शक्ती कायदा केला आहे आणि फास्ट ट्रॅक कोर्ट केलेला आहे. दहा दहा वर्ष लागत होती पंधरा पंधरा वर्ष लागत होते निर्णय देण्यासाठी. आज सहा महिन्यात हे फास्ट ट्रॅक कोर्ट करणार आहे. म्हणजेच महिलांना चांगलं चांगला न्याय मिळेल ह्या दृष्टिकोनाने शक्ती कायदा आज केला गेलेला आहे. या आचारसंहितेनंतर हा शक्ती कायदा लागू होणार आहे. सुकन्या योजनेत सुद्धा आपल्या महिलांना प्राधान्य दिलेलं आहे. स्कॉलरशिपसाठी महिलांना प्राधान्य दिलेलं आहे. आज विकसित भारत आहे. विकसित भारताचं स्वप्न मोदीजी बघतायत. विकसित भारत कसा असेल हे मोदीजींचं स्वप्न आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये आपलं स्वतंत्र झालं परंतु दोन हजार सत्तेचाळीसमध्ये हा देश कसा असेल ह्या देशाची प्रगती कशी असेल हा देशाकडे जगाचं लक्ष असेल आणि ही हा देश प्रगतशील असेल. तुम्हाला मी सांगतो आर्थिकदृष्ट्या हा देश फार मागे होता. दोन हजार चौदामध्ये अकराव्या नंबरमध्ये होता. अकराव्या नंबरला हा देश आर्थिकदृष्ट्या होता. परंतु अकरा नंबर नंतर या येत्या दहा वर्षामध्ये मोदी साहेबांनी ह्या देशाची आर्थिक परिस्थिती सुधारली आणि नंबर पाचवर आणलं या देशाला. किती? नंबर पाचवर आणलं. हा देश आज आर्थिकदृष्ट्या मजबूत आहे. कोणाची हिंमत नाही इकडे देशाकडे वाकडी नजर करण्याची बघण्याची. खरं म्हणजे इथे फार मोठं रेल्वे गेल्या विमानं गेलं मोठमोठे महाराष्ट्रीय मार्ग बनले मोठमोठ्या समस्या मोदी साहेबांनी सोडवलेल्या आहेत. मी आता डिटेल्समध्ये जात नाही. किती एअरपोर्ट झाले किती प्लॅटफॉर्म रेल्वेचे झाले किती राष्ट्रीय मार्ग मार्ग केले त्या आघाडीच्या काळात काय होतं आणि आता काय झालंय संपूर्ण देशाला माहिती आहे या दहा वर्षात केवढी मोठी प्रगती झालेली आहे. संपूर्ण देशाला माहिती आहे. आज ह्या मोदी साहेबांनी अहो रात्र मेहनत करतात अहो रात्र मेहनत करतात. ज्या मोगलशाहीमध्ये जे पाचशे वर्षापूर्वी आपलं जे मंदिर होतं रामाचं अयोध्येत मंदिर होतं ते मंदिर नष्ट झालं होतं. परंतु पाचशे वर्षानंतर मोदी साहेब प्रधानमंत्री झाल्यानंतर हे देऊळ नवीन देऊळ बांधण्यात आलं. आज ते देऊळ आज पाचशे वर्षानंतर श्रीरामाचं दर्शन आपल्याला झालं. हा देश हिंदूंचा आहे. हिंदूंचं मोगलशाहीमध्ये हिंदूंची देवळं नष्ट केली होती. परंतु आपले एकच दैवत आहे ते म्हणजे मोदी साहेब. मोदी साहेबांनी ठरवलं की माझ्या कालखंडामध्ये हे होणं फार गरजेचं आहे. मोदी साहेबांनी आज नवीन रेल्वे आणली. खरं म्हणजे ही रेल्वे वंदे भारत म्हणून रेल्वे आणलेली आहे. सातपुते साहेब तुम्हाला मी सांगू इच्छितो वंदे भारत ही रेल्वे आज आधुनिक रेल्वे आहे आणि स्वयं बनवलेली देशाने बनवलेली ही रेल्वे आहे. खरं म्हणजे अभिमान वाटतो हे सांगायला. मी जपानमध्ये गेलो होतो. आम्ही पंचवीस आमदार जपानमध्ये गेलो होतो.